मी आता आता आवरून अचानक ठरलंय की वर्षाकडे जायचं. आम्ही आता वर्षाकडे निघालोय आणि आता आपण डायरेक्टली एकतर साडीच्या दुकानात भेटू ना तर डायरेक्टली वर्षाच्या घरी भेटू. चला, बाय बाय.
नमस्कार सगळ्यांना, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं पहिला स्वागत आहे. घरातून निघतानाच आम्हाला खूप वेळ झाला होता. मग आम्ही इचलकरंजीत तिच्यासाठी साडी घेतली. खूप साऱ्या साड्या बघितल्या. खरं मला असं आहे की बघितलं बघितलं भारी वाटायला पाहिजे अशी साडी पाहिजे होती. हा समर्थ बघा. आज आमच्या नंदुबाईंच्या घरी वैभवलक्ष्मीचं उद्यापन होतं, त्यासाठी आम्ही तिच्या घरी चाललोय. तिला खरं तर माहीत नव्हतं की आम्ही येणार आहे. तिला आम्ही असं सांगितलं होतं की कॅन्सल झालाय प्लॅन. इथे मी ही सिलेक्ट केल्या साडी. आम्ही निघतो आता तिच्या घरी जायला.
काय?
वो लीची शो
ग्रीन द्या.
ग्रीन देऊ?
हा.
आणि ये
पैसे मारले.
हा, धन्यवाद.
एवरी शे हो भी ना तो टाइम है वरुण मारो भी
मॅडम, बॉक्स आहे का?
चला, आता बघूया तिला आवडते का साडी.
बाहेर आहे का काय बघा एखादा.
का दोयाण में कलर आ गया तिकडे करी.
Thank you.
आम्ही तिथे पोहोचल्यानंतर सगळ्यांना पहिला जेवण वाढलं. तिथे गेल्यानंतर आम्हाला बघून ती इतकी खुश झाली होती, कारण कसं असतंय, एका मुलीसाठी तिच्या कार्यक्रमामध्ये आपल्या माहेरातून कुणीतरी आपलं म्हणून आलेलं असतंय, ही कल्पनाच खूप भारी असते. ते खरंच काल तिच्या चेहऱ्यावर दिसून येत होतं.
आल्या आल्या सगळ्यांचा आवरावर नाही चाललं, त्यामुळे आम्हाला व्हिडिओ काढायला मिळालेला नाही. आम्ही निवांत तुमच्याशी बोलू. आता सगळे बाहेर जेवायला बसले.
हा, तेवढंच शॉर्ट आम्ही
शॉर्ट तेवढा घेतो, नंतर आपण बोलू.
अकरा सवासणांचं जेवण झाल्यानंतर आम्हीही जेवलो. जेवून झाल्यानंतर मग आम्ही निघालो घरी जायला.
इकडे दिसतंय आपलं. हा. चला, बाय.
चला, बाय बाय.
काय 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 काय?
चला.
बाबले, काय झालं?
आंबू, मला आतलं नुसतं गावचा चोखा आणून दे, मी वाट्या त्यांना पाहिजे.
झोप आलं तिला.
स्वतः ते मला.
चला, झोपायला जाणार आम्ही. ठेव त्याला खाली ठेव.
ए, शांत बस जरा, जरा थांब.
आम्ही पोचलो आता अकरा वाजले, दहा वाजता निघालेलो, बरोबर एक तास झाला आम्ही पोचलो. खरंच छान वाटलं जाऊन आणि ती पण ती पण खूप खुश झाली आम्हाला दोघांना बघून, हा ना. गेल्या गेल्या आम्ही दिलेली साडी नेसली तिनं. खरंच खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून करून. तुम्हाला काय मारून उभं केलंय?
चालती तिथं.
खरंच इतकी थंडी आहे, बापरे, खरंच खूप थंडी आहे.
गरम पाणी कर मला. डोळे बुचकवतो त्यात.
हो, हा खूप गार आहेत तुमचे.
डोळे बुचकवतो त्यात, माझ्या गाडी चालवून डोळ्यात घाण गेल्या मला.
आणि हा, तर तिथे छोटे व्हिडिओ काढायला क- कोणच नव्हतं. हे साहेब बाहेर बसले होते मोबाईल मध्ये बघत.
होय, थंडी वाजायली बाहेर.
हा, तर अ, जेवढे जेवढे शॉर्ट्स घेतलेले आहेत
तेवढे या व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत.
तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच आम्हाला सपोर्ट करा.
बर. ओके.
असंच आम्ही छोटे छोटे आमचे क्षण असेच आम्ही तुमच्यासोबत शेअर करू नक्की. आणि चला आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. चला, बाय बाय, गुड नाईट.